महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी राज्य सरकारने ई पिंक रिक्षा योजना सुरू केली. सोलापूर जिल्ह्यातील 600 महिलांना पहिल्या टप्प्यात रिक्षा मिळणार आहेत. एकही रुपया न भरता महिलांना रिक्षा मिळणार आहे. तरी पण लाडक्या बहिणींनी रिक्षा चालवायला आणि घ्यायला नकार दिला. त्यामुळे अद्याप जिल्ह्यात एकाही महिलेस रिक्षा मिळाली नसल्याची बाब समोर आली आहे. ई पिंक रिक्षा योजनेच्या महिला लाभार्थींना 3,73,000 रुपयांची रिक्षा एकही रुपया न भरता मिळणार आहे. 30% अनुदान आणि 70% बँकेतून कर्ज अशी रक्कम दिली जाणार आहे. विशेष बाब म्हणजे रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण व लायसन्स RTO कडून मोफत मिळणार आहे. त्यानुसार 43 महिलांचे अर्ज निकषानुसार पात्र ठरले, पण त्यातील एकही महिला पुढे आलेली नाही. त्यांनी RTO कडून परवाना देखील घेतलेला नाही. या योजनेसाठी SC, ST, OBC, VJNT अशा मागासवर्गीयांसह आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिला पात्र आहेत. त्यांना वारंवार अर्जासाठी आवाहन करूनही नव्याने अर्ज प्राप्त झाले नसल्याचे महिला व बालविकास विभागातील अधिकारी सांगतात. सुरुवातीला लाभार्थींना 10% भरावी लागणारी रक्कम देखील माफ केली, तरी देखील त्यांनी रिक्षा घेतलेली नाही, असेही अधिकाऱ्यांचे अनुभव आहेत.